वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनां रसोवर्जं रसोपेशे परम दृष्ट्वा निवर्तते. श्रीकृष्ण महाराज म्हणले, जो उपाशी राहतो, निराहार राहतो, तर त्या माणसाचे इंद्रिय ताब्यात येतात पण मन ताब्यात येत नाही. विषय त्याचे निवृत्त होतात. विषया विनिवर्तनते निराहारस्य देहिनाम. पण ज्याला ब्रह्माचा साक्षात्कार झाला तर त्या माणसाला मात्र त्याचे विषय बी इंद्रिय बी ताब्यात येतात आणि मन बी ताब्यात येते. आलं का? विषय म्हणजे त्याचं इंद्रिय बी ताब्यात येतात आणि मन बी ताब्यात येतं आहे. पण जो निराहारी राहतो, म्हणजे जो 40-40 रोज अन्न सेवन करत नाही, कृषी करतो, तर तशा माणसाचे इंद्रिय ताब्यात येतात, कारण क्षीण होतात इंद्रिय. आणि पण मन मात्र ताब्यात येत नाही, मन मात्र विषयाचं चिंतन करतं आहे. आणि मग त्याला श्रीकृष्ण महाराज म्हणले, कर्मेंद्रियाणि संयम्य ये आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारस उच्यते. जो इंद्रियाला आवरून धरतो आणि मनाला विषयाचं चिंतन करतो त्याला श्रीकृष्ण महाराजांनी गीतेत मिथ्याचारी म्हणले. म्हणून मायबाबा, इंद्रियाला, कर्मेंद्रियाला बळच दाबून धरायचं नाही आणि विषयानं मनानं विषयाचं चिंतन करायचं नाही. मनानं परमेश्वराचं चिंतन करायचं आणि कर्मेंद्रियानं करण्यायोग्य कर्म करायचे. तर असं केलं तर आपण यस्तुइंद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त सविष्यते. म्हणजे मनानं परमेश्वराचं चिंतन करायचं आणि कर्मेंद्रियानं योग्य ते कर्म करायचे, तर तो माणूस योग्य आहे, चांगला माणूस आहे तो, असं श्रीकृष्ण महाराजांनं गीतेच्या तिसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. तर तर श्रीकृष्ण महाराज म्हणले जे लोक निराहारी राहतात, निराहारी राहतात तर त्याचे विषय निवृत्त होतात. विषया विनिवर्तन ते निराहारच देईना, म्हणजे निराहारी लोक आहेत, म्हणजे जेवण करत नाहीत, उपाशी मारतात, तर तशा लोकांचे इंद्रिय ताब्यात येतात, पण मन मात्र विषयाचं चिंतन करते. आणि ज्याला मात्र परमेश्वराचा साक्षात्कार झाला तर त्या माणसाला मात्र त्या विषय बी ताब्यात येतात आणि मन बी ताब्यात येते, ज्याला परमेश्वराचा साक्षात्कार झाला. तर परमेश्वराचा साक्षात्कार होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि परमेश्वराचा साक्षात्कार कशानं होईल? तर ते म्हणले की यमियम वापी स्मरण भाव त्यांचे त्यांचे कलेवरम. आपण मरताना आपल्याला काय भाव उत्पन्न होतो, यमियम वापी स्मरण भाव त्यांचे त्यांचे कलेवरम तम तमेवती कोणते सदा तद्भाव भाविता. तर त्या त्या भावाला जाते माणूस. एक ऋषी होता आणि त्यानं हरण पाळलं होतं आणि ते हरण मोठं झालं आणि ते पळून मोठं झाल्यावर पळून गेलं कळपामध्ये. पण ज्यावेळेस याची तब्येत बिघडली, मरण जवळ आलं, त्याला मग त्या हरणाची आठवण झाली आणि माझं हरण कुठं असेल, काय करत असेल, त्याला कोणी त्याची शिकार तर करणार नाही, त्याला कोणी मारून तर टाकणार नाही, असं म्हणजे हरणाचंच चिंतन त्याला झालं आणि शेवटी तो हरणाच्या गर्भाला त्याला जावं लागलं. म्हणून भाऊ आपण ज्या मरताना आपल्याला जसा भाव उत्पन्न झाला, म्हणजे जसं म्हणून परमेश्वराचं चिंतन आपल्याला मृत्यू होताना आपल्या मनात आलं पाहिजे, आपल्या वाचेला परमेश्वराचं नाम आलं पाहिजे. पण तसं नाम कसं येईल मला सांगा ना. तो मी आयुष्यभर जर परमेश्वराचं नाव घेणार नाही आणि शेवटी तुम्हाला वाटेल की आम्हाला मरताना परमेश्वराचं चिंतन व्हावं, तर तसं कधीही होणार नाही. एखादा मुलगा आहे आणि तो शिक्षण घेतो आणि त्यानं आयुष्य वर्षभर अभ्यास केला नाही आणि मग ते त्याला वाटेल की मला मी मेरिट यावं, डोमिनियन फर्स्ट यावं, तर तो कसा येईल डोमिनियन, कसा येईल मेरिटमध्ये, आणि त्याला परीक्षेत लिहिता तरी येईल का, का नाही लिहिता येणार, कारण त्यानं आयुष्यभर वर्षभर अभ्यास केला नाही. तसं आपण आयुष्यभर जर परमेश्वराचं चिंतन केलं नाही तर परमेश्वराचं नाव आपल्या वाचेला येतच नाही. एक म्हातारा माणूस होता आणि त्या म्हाताऱ्या माणसाचा मुलगा फार चांगला होता. त्या मुलाला तो म्हातारा माणूस बिमार पडला आणि पोराला वाटलं की, मुलाला वाटलं की आपल्या वडिलाच्या नावाला तोंडाला काही का होईना, देवतेचं का नाव येणं, पण देवतेचं का नाव या आलं पाहिजे. आणि मग त्यानं अनेक साधू संतांना विचारलं की आमचे वडील असे तर बाबा ते काही त्याला म्हणलं देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, तर ते घेतच नाही. तर मग काय करावं जेणेकरून ते त्यांनी देवाचं नाव घेतील? तर ते म्हणले एकावर एक 10-12 पोते ठेवा म्हणे, ज्वारीचे म्हणे, नाहीतर जवसाचे ठेवा, जे तुमच्याजवळ धान्य असेल त्याचे, आणि ते एक पोतं फोडून द्या, म्हणजे तो म्हणीन बाबा शिवा शिवा रे शिवा रे शिवा रे शिवा, असं म्हणजे महादेवाचं तरी नाव घेईन, चिंतन करेन. त्याच्या मरताना त्याच्या तोंडाला त्याच्या वाचेला महादेवाचं तरी नाव येईल. परंतु माय बाबा यानं आयुष्य काय केलंच नव्हतं, आयुष्यभर काय केलं नव्हतं, वाईटच धंदे केले होते, म्हणून याच्या तोंडाला आलंच नाही आणि तो तो शिवा म्हणलाच नाही. तो म्हणला याला टाका घाला रे, टाके घाला रे म्हणला त्याला, आणि फुटलं रे टाके घाला त्याला, म्हणजे त्याच्या नावाला त्या महादेवाचं नाव पण आलं नाही. म्हणून माय बाबा आयुष्यभर आपण चिंतन केलं पाहिजे आणि निराहार राहून काही फायदा नाही. आपण संत ज्ञानेश्वर माऊलीने बी सांगितलं आहे की योग याग विधी येणे नये शुद्धी वायाची उपाधी धर्म. हो, हे वायाच उपाधी आहे. ते म्हणले हे योग याग विधी करून काही फायदा नाही त्याला. मग काय करा म्हणले, ते नित्य नियमन आम्ही ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. आणि ते नामाचं महत्त्व सांगितलं त्यानं. ते ते म्हणले तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. परमेश्वराचं नाव जर घेतलं तर जसं तृणाचे मोठा ढिगा असला एका ठिणगीनं सगळा जळून जातो, त्याप्रमाणे आपण हरिनाम जर घेतलं, परमेश्वराचं चिंतन केलं तर आपलं पाप धुवून जाते, आपले कर्मे धुवून जातात. म्हणून ते त्यांनी सांगितलं की परमेश्वराचं चिंतन करा. आणि श्रीकृष्ण महाराजांनी देखील तेच सांगितले की ते म्हणले तस्मात् सर्वेषु कालेषु मामनो स्मर युद्धचे मयर्पित मनर्बुद्धीर मामे वैशेष संशयम. मग मला बुद्धी आणि मन अर्पण कर आणि मला तू येऊन मिळशील, हे याच्यात काही संशय नाही. त्यामुळं माय बाबा आपण सतत परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. परमेश्वराचं चिंतन हे विनामूल्य आहे, ते काही विकत घ्यायची गरज नाही त्याला. मग सतत काम असताना, कामात असताना देखील परमेश्वराचं चिंतन करायचं. आपण बसनं प्रवासात आहोत तर प्रवासात आपल्याला जागा मिळाली चांगली, तर जागा मिळाल्यानंतर आपण बसल्यानंतर आपण परमेश्वराचं चिंतन करायचं. तिथं काय आपल्याला काही काम नसतं. आणि परंतु हे उपास तापास हे असे व्रत करायचे नाही, कारण त्यानं काही फायदा नाही असं संत ज्ञानेश्वर महाराजांना आपल्याला सांगितले. ते म्हणले योग याग विधी येणे नोहे सुधी वायाचं उपाधी दंभधर्म. हो. आणि श्रीकृष्ण महाराज देखील म्हणले की काय म्हणले ते, विषया विनिवर्तनते निराहारस्य देहिनाम. जे निराहार लोक राहतात, काही काही संप्रदायाचे लोक बघा तुम्ही, संप्रदायामध्ये ते कसे राहतात बिचारे काय माहीत, कमाल त्याची, 40-40 रोज उपाशी राहतात, पण तरी बी उपाशी राहून देखील ब्रह्माची अनुभूती होत नाही. त्यानं उपाशी राहण्यानं ब्रह्माची अनुभूती कशी होईल? ते तसं देवानं सांगितले का आपल्याला की उपाशी राहा तुम्हाला माझी अनुभूती होईल? असं नाही. त्याने सांगितलं की माझं चिंतन करा, तस्मा आणि तस्मा सर्वेसु कालीसु, नित्य नियमानं चिंतन करायचं. हो, आणि काय कसं करायचं, झोपताना पण करायचं. हां, म्हणजे म्हणजे काय म्हणले, तुम्हाला शयनासनी भोजनी परमेश्वर झालं पाहिजे. झोपताना बी तुम्ही देवाचं नाव घेतलं पाहिजे, उठल्या उठल्या तुम्ही देवाचं नाव घेतलं पाहिजे आणि जेवताना देखील परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. कारण त्या वारकरी संप्रदायात म्हणतात ना, वदनी कवळ घेताना नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते, सहज हवन होते. असं त्यांनी सांगितलं की वदनी म्हणजे तोंडात घास घालताना, प्रत्येक घास घालताना देवाचं नाव घेतलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि मग माणूस या बंधनात पडत नाही, माणसाला परमेश्वर प्राप्ती लवकर होते आणि मग आपल्याला त्यामुळं आपल्याला ब्रह्माची अनुभूती येते. जर आपण चिंतन करीत राहिलो देवाचं, तर स्मरण करत राहिलो तर आपल्याला काय होतं, ब्रह्माची अनुभूती होते. आणि आपण किती उपाशी राहिलो तरी आपल्याला ब्रह्माची अनुभूती येत नाही, असं श्रीकृष्ण महाराजांचं म्हणणं आहे. ते म्हणतात की काय म्हणले, विषय विनिवर्तन ते निराहाराचे देना, विषय त्याचे निवृत्त होतात. विषय म्हणजे आपल्या इंद्रियामधलं ताकद निघून जाते, परंतु विषय विनिवृत्त ते निराहाराचे देना, परंतु तो माणस मनानं विषयाचं चिंतन करतोच, परंतु ज्याला परमेश्वराची अनुभूती आली, रसोर्जम रसोपेशे परम दृष्ट्वा निवर्तते, मग त्याचे हे विषय बी म्हणजे ताब्यात येतात, इंद्रिय ताब्यात येतात आणि तो मनानं परमेश्वराचं चिंतन बी करतो आणि त्याला त्यामुळं त्याला ब्रह्मानुभूती होते. मायबापो, आपण देखील हे म्हणजे उपास तापास वगैरे करायचे नाही आपण देखील. आणि उपास तापास न करता, शरीराला पीडा न देता, फक्त एकच पीडा द्यायची शरीराला की परमेश्वराचं चिंतन सदोदित करायचं आहे. मग जीव हा परमेश्वराचं चिंतन करायला मागं पुढं बघतो, तो करत नाही चिंतन, तर त्याला बळच बळच त्या चिंतनाला लावायचं, चिंतन करून घ्यायचं, परत त्याच्याकडून परमेश्वर चिंतन करायचं. आणि मग परमेश्वर चिंतन केलं तर तुम्हाला ब्रह्मानुभूती होते, म्हणजे तुम्हाला ब्रह्माचा अनुभव येतो, परमेश्वराचा अनुभव येतो. आणि त्या अनुभव आल्यानंतर तुमचे इंद्रिय बी तुमच्या ताब्यात येतात आणि मन बी तुमच्या ताब्यात येतं आहे. म्हणून इंद्रिय आणि मन ताब्यात येण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे परमेश्वराचं सतत चिंतन करणे. उपाशी राहणे हा उपाय नाही, मग परमेश्वराचं चिंतन करणे हा खरा उपाय आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर म्हणले की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. ज्ञानदेव ते म्हणतात की अंतरीची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर. त्या म्हणून मायबापो त्याप्रमाणे आपण परमेश्वराचं चिंतन करायचं आहे आणि आपलं भलं करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा जो गीतेचा संदेश आपल्या आचरणात आणायचा. गीतेनं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की उपाशी न राहू, पण परमेश्वराचं चिंतन करा, तुम्हाला ब्रह्मीभूत तुम्हाला ब्रह्मानुभूती येईल आणि मग तुमचे मन बी ताब्यात येईल आणि इंद्रिय बी ताब्यात येतील. मन इंद्रिय ताब्यात ठेवा माय हो आणि आपलं भलं करून घ्या. गीतेचा संदेश आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. तर हे जे गीतेचे संदेश मी तुमच्या आचरणात आणण्यासाठी हे तुम्हाला सांगत आहे, त्याप्रमाणे एकानं जरी एक माणसानं जरी आचरण केलं तरी बी आपला फायदा आहे. तर असं आचरण करा आणि आपलं भलं करून घ्या. आणि मायबापो हा जो देवल ग्रुप आहे आपला, त्या देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.